दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
रात्री दहा वाजेच्या सुमारास वडनेर आर्मी सेंटरच्या अंगणात खेळत असलेल्या दोन वर्षाच्या बालकावर बिबट्याने हल्ला केला. ही भीतीदायक घटना वडिलांसमोरच घडली, जिथून बिबट्याने बालकाला उचलून जंगलात नेले. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. फक्त महिन्याभरापूर्वी वडनेर रेंज रोड येथे राखी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला साडेतीन वर्षाच्या आयुषवर बिबट्याचा हल्ला झाला होता, ज्यामुळे तो बालक मरण पावला. मंगळवारी रात्री पावणे दहा वाजेच्या सुमारास आर्टिलरी सेंटरच्या रेकॉर्ड ऑफिसमध्ये काम करणाऱ्या गंगाधरन यांच्या घरासमोरील अंगणात त्यांचा दोन वर्षांचा मुलगा श्रुतिक खेळत होता. अचानक बिबट्याने त्यावर हल्ला केला आणि त्याला जंगलात नेले. कुटुंबियांनी ताबडतोब श्रुतिकचा शोध घेतला, पण तो सापडला नाही. माजी नगरसेवक केशव पोरजे आणि स्थानिक नागरिकांनी त्वरित वन विभागाला माहिती दिली. आर्टिलरी सेंटरमधील जवान, गावकरी आणि वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी रात्री उशिरापर्यंत शोध मोहीम सुरू ठेवली. वन विभागाने थर्मल ड्रोनच्या सहाय्याने या भागात शोधकार्य चालू केले असून बालकाच्या सुरक्षिततेसाठी प्रयत्न सुरू आहेत. परिसरातील नागरिक आता पुन्हा एकदा भयभीत झाले आहेत आणि वन विभागाच्या कार्यक्षमतेवर नाराजी व्यक्त करतायत. Crime reporter Pravin Surude, Daksh news, Nashik.